सुरुवातीला एक गोष्ट साफ सांगतो. फक्त Aadhaar वर वीस हजार मिळवा, पाच मिनिटांत पैसे अशा जाहिराती तुम्ही रोज पाहता. पण त्यातल्या ऐंशी टक्के जाहिराती फसवणूक असतात. Aadhaar number, O T P, PAN घेऊन लोन स्कॅम करतात. म्हणून आज मी तुम्हाला फक्त खऱ्या आणि आरबीआय मान्यताप्राप्त एनबीएफसी ॲप्सबद्दल सांगणार आहे. Aadhaar वर कर्ज कायदेशीररित्या कसं मिळतं? भाऊ, एकही संस्था फक्त आधारने कर्ज देत नाही. आधार सोबत पॅन अधिक बेसिक केवायसी लागते. कर्ज देणारी कंपनी आरबीआयने नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. तेव्हाच वीस हजार पर्यंतचा छोटा पर्सनल लोन मिळू शकतो. एलिजिबल कोण? वय एकवीस ते पंचावन्न, तुमचे रेग्युलर इन्कम असणे, बँक अकाउंट ॲक्टिव्ह, सिबिल सहाशे पन्नास अधिक असेल तर लगेच अप्रूव्ह. नाही असेल तरी काही ॲप्स देतात, पण त्यावर इंटरेस्ट जास्त असतो. तर मग कोणते ॲप्स खरे आहेत? आरबीआय रजिस्टर्ड एनबीएफसी खालील टाईपच्या ॲप्सवर खरंच वीस हजार मिळू शकतं. क्रेडिट बी, छोटा लोन पटकन मिळतो. मनी टॅप, आधार अधिक पॅनवर instant K Y C. Credit box, Cashify, early salary, True Balance slash PaySense. Loan कसा अप्लाय करायचा? स्टेप बाय स्टेप भाऊ, प्रोसेस खूप सिम्पल आहे. ॲप डाउनलोड करा, आधार नंबर टाका, O T P verify, PAN card upload, selfie अधिक अड्रेस व्हेरिफिकेशन, बँक अकाउंट जोडणे, लोन अमाऊंट सिलेक्ट करणे, अग्रीमेंट ई साइन करणे. बस, पाच ते दहा मिनिटांत अप्रुव्हल येतो. पैसे किती मिळतात? पहिल्या लोनमध्ये दोन के ते आठ के मिळतात. रिपेमेंट केल्यावर लिमिट वीस के पन्नास के होते. लोकांना लगेच वीस हजार मिळणार नाही, पण ग्रॅज्युअली मिळते हे सत्य सांगणं आवश्यक आहे. इंटरेस्ट किती असतो? भाऊ, हे स्मॉल लोन असतात म्हणून इंटरेस्ट अठरा टक्के ते तीस टक्के असू शकतो. म्हणून गरज असेल तेव्हाच घ्या. भाई लोगो, अशा माहितीपूर्ण व सत्यावर आधारित व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला.